नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक, शिक्षकेतर आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे सम्यक सर्वांगीण विकास संस्था, एरंडोल. शाळेचे नाव दिले आहे progressive English medium school, Erandol. Requirement पाहिजेत. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, twenty two February two thousand twenty six, Saturday, at eleven A M to five P M. Invites the applications for the following post for school. प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीची तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार शनिवार आणि वेळ दिली आहे मुलाखतीची सकाळी अकरा वाजेपासून सायंकाळचे पाच वाजेपर्यंत. खालील पदे, खालील रिक्त पदे शाळेसाठी भरण्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Post principal, subjects M A B Ed or post, minimum five years of experience, minimum ten years of experience. Qualification graduate with B Ed as a principal in teaching. Number of post one post, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव P P T, subject Montessori, qualification Montessori trained. एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव P G T, post graduate teacher, subject maths, गणित. शैक्षणिक पात्रता M S C B Ed. एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव P G T, post graduate teacher, subject physics, biology, chemistry, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र आणि रसायनशास्त्र. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed, B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed. एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे T G T oblique P G T, subject English. Post आहे टी जी टी किंवा पी जी टीकरिता, विषय इंग्रजी. शैक्षणिक पात्रता M A oblique D Ed oblique B Ed. एकूण सहा जागा भरण्यात येत आहेत. त्यानंतर आहे पदाचे नाव T G T oblique P G T, subject computer I T. शैक्षणिक पात्रता B C A oblique M C A. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव T G T oblique P G T, subject Marathi, Hindi. शैक्षणिक पात्रता M A, D Ed, B Ed. एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव T G T oblique P G T, subject S S T oblique E V S. शैक्षणिक पात्रता M A oblique D Ed oblique B Ed. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव sports teacher female. Sports teacher महिलामधून नेमणूक करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B A oblique B Com oblique B P Ed oblique M P Ed. एकूण दोन जागा स्पोर्ट्स टीचर महिला या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव लॅब असिस्टंट, लॅबॉरेटरी असिस्टंट, प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक पात्रता diploma in laboratory technology, D L T, or a lab techniques certificate oblique diploma. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे लॅबॉरेटरी असिस्टंट या पदाच्या. त्यानंतर इन्फॉर्मेशन, सूचना. मुद्दा क्रमांक एक, candidate must have fluency in English speaking and command over concerned subject. तर या ठिकाणी उमेदवारांकडे उत्तम इंग्रजीचे कौशल्य असायला पाहिजे बोलण्यामध्ये किंवा संवाद साधण्याची उत्तम कला उमेदवारांकडे असायला पाहिजे आणि कन्सर्न संबंधित विषयामध्ये उमेदवाराची पकड असायला पाहिजे. मुद्दा क्रमांक दोन, Interested candidate should send their curriculum vitae on before mention email I D on or before fifteen February two thousand twenty six. Candidates will have to appear for the interview with their own expenditure and testimonials. तर उमेदवारांकडे किंवा उमेदवार आपला सी व्ही पाठवू शकता दिलेल्या तारखेच्या आत किंवा दिलेल्या तारखेपर्यंत, म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. आणि कॅन्डिडेट्स मुलाखतीला स्वतःच्या खर्चाने उपस्थित राहायच्या आहे उमेदवाराने, सर्वच आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासहित, प्रमाणपत्रासहित. मुद्दा क्रमांक तीन, Salary is no bar for deserving candidates. योग्य उमेदवाराला या ठिकाणी आकर्षक वेतन, उत्तम पगार, चांगला पगार या ठिकाणी मिळणार आहे. व्हेन्यू, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. गट नंबर एकशे तेवीस ऑब्लिक एक, मासवद रोड, नियर कृषी उत्पन्न बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती, एरंडोल, महाराष्ट्र four two five one zero nine. Mobile number eight six three double seven double four triple four. Email address दिला आहे. चेअरमन प्रसाद दिनेश काबरे, व्हाईस चेअरमन पियुष प्रसाद काबरे. जाहिरात क्रमांक दोन, महिंद्रा ट्रॅक्टर्स. सदर कंपनीकडे महिंद्रा ट्रॅक्टरची गडचिरोली जिल्ह्यामध्ये चार तालुका, देसाईगंज म्हणजेच वडसा, आरमोरी, कुरखेडा, कोरची व चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन तालुका, चिमूर, नागभीड आणि ब्रह्मपुरी करिता मेन डीलरशिप असल्यामुळे ट्रॅक्टर विक्रीच्या व्यवसायाकरिता खालील जागेकरिता नोकरीची संधी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या महिंद्रा ट्रॅक्टर्स या कंपनीची डीलरशिप सात तालुक्यामध्ये आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी आहे आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी आहे. वडसा, आरमोरी, कुरखेडा, कोरची किंवा देसाईगंज, आरमोरी, कुरखेडा, कोरची अशा एकूण सात तालुक्यामध्ये डीलरशिप आहे महिंद्रा ट्रॅक्टरची. त्या ट्रॅक्टर विक्रीच्या व्यवसायाकरिता खाली दिलेल्या जागा आहे, त्या जागा उमेदवारांकरिता नोकरीची संधी चालून आलेली आहे. खाली दिलेल्या रिक्त जागा इच्छुक उमेदवारांमधून भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सेल्समॅन मेल, तालुका पातळीवर सेल्समॅन मेल या पदाची भरती करण्यात येत आहे. पदसंख्या दहा जागा भरण्यात येत आहे सेल्समॅन या पदाच्या पुरुषामधून. पात्रता, शैक्षणिक पात्रता, उमेदवार हा बारावी पास किंवा कोणत्याही क्षेत्रातील डिप्लोमा चालेल किंवा पदवीधर, तसेच ॲग्रिकल्चर क्षेत्रातील पाच वर्ष विक्रीचा अनुभव प्लस स्वतःची टू व्हीलर गाडी असणे आवश्यक. वय मर्यादा पंचवीस वर्षापासून ते पस्तीस वर्षापर्यंत. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव sales manager male. Sales manager पुरुष या पदाची भरती करण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता बी एस सी ॲग्रिकल्चर चालेल किंवा बी एस सी चालेल किंवा एनी ग्रॅज्युएशन चालेल. तसेच ॲग्रिकल्चर क्षेत्रातील पाच वर्ष विक्रीचा अनुभव प्लस स्वतःची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी असणे आवश्यक. वयोमर्यादा तीस हजार, सॉरी, वयोमर्यादा तीस वर्ष ते चाळीस वर्ष. चिमूर व वळसासाठी सेल्स मॅनेजर या पदाची भरती करण्यात येत आहे पुरुषामधून. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव मेकॅनिक मेल. मेकॅनिक पुरुष या पदाची जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता twelfth oblique I T I, tractor दुरुस्तीचा अनुभव असणे आवश्यक, प्लस स्वतःची टू व्हीलर गाडी असणे आवश्यक. वयोमर्यादा तीस ते तीस वर्ष ते पन्नास वर्ष आणि चिमूर व ब्रह्मपुरी ब्रँचसाठी मेकॅनिक पुरुष या पदाची किंवा मेकॅनिक मेल या पदाची भरती करण्यात येत आहे. एकूण चार जागा भरण्यात येत आहे या ठिकाणी. नंतर सिरियल नंबर फोर, पदाचे नाव service manager plus spare part manager male. तर या ठिकाणी मित्रांनो, service manager plus spare part manager पुरुषामधून जागा मेल मधून ही भरती करण्यात येत आहे. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता D M E oblique B E mechanical, automobile सेक्टरमध्ये सर्व्हिस सुपरविझनचा अनुभव असणे आवश्यक. वयोमर्यादा तीस वर्ष ते पन्नास वर्ष आणि ठिकाण दिले आहे चिमूर, ब्रह्मपुरी, वळसा ब्रँचसाठी. त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह, पदाचे नाव office assistant oblique clerk plus retail executive male. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. कोणत्याही शे शैक्षणिक पात्रता कोणत्याही क्षेत्रातील पदवीधर तसेच एम एस ऑफिसचा अनुभव असणे आवश्यक. मराठी आणि इंग्रजी टायपिंग येणे आवश्यक. वयोमर्यादा पंचवीस वर्ष ते चाळीस वर्ष. ठिकाण दिले आहे चिमूर, वळसा ब्रँचसाठी. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, पदाचे नाव अकाउंटंट मेल. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे अकाउंटंट या पदाच्या. शैक्षणिक पात्रता B Com plus Tally expert, अकाउंटिंगचा दोन ते तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. वयोमर्यादा तीस वर्ष ते पन्नास वर्ष. ठिकाण दिले आहे चिमूर, ब्रह्मपुरी, वळसा ब्रँचसाठी. त्यानंतर सिरियल नंबर सेवन, पदाचे नाव प्यून मेल किंवा चपराशी. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी. वयोमर्यादा पंचवीस ते पस्तीस वर्ष. ठिकाण दिले आहे चिमूर, ब्रह्मपुरी, वळसा ब्रँचसाठी. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: पगार हा ट्रॅक्टर फील्डमध्ये सर्वाधिक राहील व incentive, P F, E S I C लागू. तर मित्रांनो, या ठिकाणी ट्रॅक्टर फील्डमध्ये सर्वाधिक पगार मिळणार आहे व इन्सेंटिव्ह तसेच पी एफ आणि ई एस आय सी लागू राहणार आहे. प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सकाळी अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत मूळ कागदपत्रासह उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे. मुलाखतीची तारीख दिली आहे. प्रत्यक्ष मुलाखतीकरिता उमेदवाराने हजर राहायचे आहे आणि तारीख आहे मुलाखतीची अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. वेळ आहे सकाळी अकरा वाजेपासून चार वाजेपर्यंत. उमेदवारांनी आपले मूळ कागदपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह, अनुभव प्रमाणपत्रासह, डिप्लोमासह उपस्थित राहायचे आहे.
ॲड्रेस दिला आहे अवसट मार्केटिंग कंपनी. मुलाखतीचा पत्ता दिला आहे बर्डे कॉम्प्लेक्स, कुरखेडा रोड, देसाईगंज, वडसा, जिल्हा गडचिरोली. तुकम फाळे ट्रेडर्स, लक्ष्मी कृषी केंद्रजवळ, वडसा. संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक nine four double two nine zero four two double three आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे nine four double two one four zero two eight seven आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.